ते मंत्री मंत्रिपदासाठी मराठा आणि ओबीसी वाद आता कुठं शांत झालेला आहे तो डिवसण्याचा प्रयत्न करत आहेत का असं वाटतंय का देवेंद्र फडणवीस साहेब सरकारने मागच वेळ केलेले त्या आत्ता नाही ह्यो कधी सरकार सरकार ठेवत नाही पक्षात पक्ष ठेवत नाही हे ओबीसीत ओबीसी ठेवत नाही हे माणसात माणूस ठेवत नाही याच्या सोयीनुसार आलं का ह्यो हिंदू होतो याच्या सोयीनुसार आलं की ओबीसी होतो याच्या सोयीनुसार छगन भुजबळ आलं हे बहुजन होतो ह्यो याच्या सोयीनुसार असला की पुरोगामी विचाराच होतो आणि याच्या याचा कुठं फटका बसायला लागला की लगेच ओबीसी मराठ्याचं भांडणं लावून देतो आणि गरीब ओबीसीला कुठंही तो आरक्षण खाऊ देत नाही प्रशासनात जाऊ देत नाही शासनात जाऊ देत नाही निवडून बी ते ज्याची मोठी जात असेल त्याला जाणते बारीक बारीक ओबीसीच्या जातीला का उभा करत नाहीत बारीक बारीक जातींना आरक्षणातही जाऊ देत नाहीत बारीक बारीक जातीला प्रशासनात नोकऱ्याही घेऊ देत नाहीत महामंडळातही बारीक बारीक जातीला त्यांच्या खाऊ देत नाही सगळं तोच खातो लागण तेवढं बी म्हणून त्याला ओबीसीनं सुद्धा ओळखलेलं की हो प्युअर जातीवादी माणूस आहे आणि सरकारच्याही लक्षात आलं कुठं शांत व्हायला लागलं ला ला की थिंगी टाकतो याला याला खायला मिळत कारण ते आता ना ते प्युअर पागल झालंय ते पागल म्हणजे ना ते आता काही दिवसात चिवडू नये देणे आता थोड्याच दिवसात चिवडीन देव आता लई दिवस नाही लागणार त्याला चिवडायला कोणच्या बी गावाच्या बाहेरच्या मोकळ्या जागेवर तोच दिसणार तुम्हाला कुठं बी हा मोकळी जागा असते ना ती त्या मी नाही म्हणत ते काय असते ती त्या जागेत ह्योच दिसणार तुम्हाला आता हे याचं एक दिवस चिवड्या नाव आता कुठं इतका नालायक आणि नीच माणूस नाही बघितला रे गोरगरिबांच्या लेकरावरती वाईट नजर नसली पाहिजे चांगला थंड पडला होता कुंकळ कान गेला तर बर्फात का कुडं तिकडं आला तिकडून काड्या लावायला परत इकडं महाराष्ट्र पुन्हा त्याला दूषित करायचा आहे पुन्हा त्याला फडणवीस सरकारला बी असंच दोन तीन भांगा करायच्या दिसतात त्याला इथं मराठ्यात उभी पुन्हा वाद लावायचा दिसतोय पण मराठा ओबीसी वाद मी आहे तोवर होऊ देत नाही कारण याने काय आत्तापर्यंत ओबीसीला मोठं होऊ दिलेलं नाही तेवस् वाढता त्याने गोरगरीब ओबीसींचा वाटोळच केलंय आणि सरकार त्याच्यापासून सावध आहे आणि मी खरं सांगतो मला महत्त्व देत नाही बरं मी त्याला तू जे जाय ते जाय म्हण तुला बे मराठ्याचं काय काच का असतो ना कळण म्हणा तू नुसता कोर्टात जाय आता तू कोर्टात जाय आणि मराठ्यांचं नुसतं थोडंसं नुकसान होऊ दे मग तुला कळंग काय होत आहे हा तीन वेळेस सहन केलं आहे तुझं आता सोळा टक्के आरक्षण तू आज घातलेलं आहे तेरा तूच घातलं दहा बी हे तूच चॅलेंज करणार आहे आता दिलेली ईशे बी तुम्ही आमच्या आरक्षण म्हणजे जाणीवपूर्वक घातले त्यामुळे मराठी बी तुला कळते मराठी काय असते ती उदय सामंत यांनी काही दिवसापूर्वी तुमची भेट घेतली होती आणि तुमचा निरोप हा मुख्यमंत्री यांना भेटून तेवीस तारखेला सविस्तर चर्चा करू असा तुम्हाला आश्वासन दिलं होतं तर तेवीस तारखेनंतर काही मंत्री उदय सामंत यांचा निरोप किंवा सरकारकडून काही तसा निरोप आपल्याला मिळाला काल बोलणं झालं मी काल बोललो त्यांच्याशी तुम्ही तेवीस तारखेला गेले होते का मामाशी बोललो गेले होते का त्यांनी सांगितलं त्या दिवशी काही वेळ दिला नाही आम्हाला मुख्यमंत्र्यांनी असं त्यांचं म्हणणं आहे मला माहीत नाही दिला आहे का नाही का यांनी मागितलं का नाही हे मला माहीत नाही तर ते म्हणले होते की आम्ही अठ्ठावीस तारखेला भेटणार म्हणजे काल म्हणले होते बघूयात आता अठ्ठावीस तारखेला कुठं बुलढाण्याला का कुठं ते कोड्याच्या दौऱ्यावर येत असं त्यांचं म्हणणं होतं बघूयात आता काय करते ते पण तीसला काय विषय आहेत आमचे ते मी आता तीसलाच पत्रकार परिषदेत जाहीर करणार फक्त पुन्हा एकदा का मराठ्यांनी सावध व्हा आपल्या लेकराबाळाचं आयुष्य भविष्य खूप मोठं होणार आहे हे आपल्या जात संपावं यासाठी किती प्रयत्न करतात हे छगन भुजबळ्यासारखे याच्यामुळे तुम्हाला सावध राहणं गरजेचं आहे उगाच भाजप भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस करीत बसू नका कारण प्रत्येक पक्षातल्या मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आणि मी तुमच्यासाठी लढतोय तुम्ही भाजपात असलात तरी तुमच्या लेकराबाळासाठी लढतोय तुम्ही काँग्रेस शिवसेनेत असली तरी मी तुमच्या लेकरांसाठी लढतो आहे याची जाणीव प्रत्येक पक्षातल्या मराठ्यांनी थे ठेवा कारण तो बघा छगन भुजबळ तो कसा आपल्या जातीचा हो, वाटोळ व्हायसाठी असली विधानं करायला लागला आम्ही कोर्टात चाललो तर मग तुम्हाला तुम्ही तुमच्या पक्षाच्या नेत्याला उलट सांगितलं पाहिजे आमच्या जातीच्या लेकराचा वाटोळ होता कामाने राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असं ठणकवून सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी सांगितलं पाहिजे श्रीमंत मराठा असला तरी आरक्षण लागणार आहे अधिकारी मराठा असला तरी आहे व्यावसायिक मराठा असला तरीही आरक्षण आहे तुम्ही कोणत्या क्षेत्रातला शेतकरी मराठा असू द्या तरी आरक्षण लागणार हे मात्र कधी विसरू नका न तुम्ही जर म्हणला महापक्ष महानेता हेच मला पाहिजे तर तुमच्या लेकराचं वाटुळं तुम्ही हाताने करू नका आणि मग याचल्या अवजादी छगन भुजबळासारख्या पोचत्यात इथून पुढं चूक करू नका एक दिवस राजकारण करत जा पण बाकीचे दिवस स्वतःच्या लेकरासाठी जातीसाठी द्या पक्ष पक्ष करून वाटुळं करू नका बघा त्यू लागला पुन्हा गरळ बघायला आता मराठ्यांनी आजपासून सावध आणि सरकारनेही असं सांगितलं होतं की अठ्ठावन्न लाख नोंदीतून सुमारे दोन कोटी मराठ्यांना प्रमाणपत्र वाटप झाली मात्र हा दावा आमदार छगन भुजबळ यांनी खोडून टाक काढलेला आहे ते म्हणतात की आठ लाख लोकांना प्रमाणपत्र वाटप झालेले आहे मी सांगितलं ना तुम्हाला की सरकारच्या विरोधात कसं वातावरण करायचं विरोधात हे ते काम करतो सध्या कारण सरकारनं त्याला हे किती मुख्या माझाच आहे जाती जाती ते निर्माण करतो कशा जातीजातीत फूट पाडतो ओबीसी एक प्रवर्ग आहे त्याला जातीचं रूप दिलं ते ओबीसी आमचा समाज ओबीसी आमची जात असं बोलून बोलून ना ते त्याचा राजकीय फायदा उचलतो आहे मराठ्यांना चांगला माहिती चांगला माहीत आहे मराठ्यांना काय किती नोंदी निघाल्या किती जणांना मिळाल्या मराठ्यांना माहीत आहे ना याला फक्त गरळ होकायचं सरकारच्या विरोधात प्रचंड मोठं वातावरण याला दूषित करायचं आहे की याची प्लॅनिंग आहे ती सरकारनं ओळखले मराठ्यांनी तर पिढ्यांना पारवळ केलेली तो तर मराठ्याचा नंबर एकचा क्षेत्र गोरगरिबांचा वाटोळा करायला सगळ्यात महत्त्वाचा माणूस असेल तर छगन छगनभुजार आणि आता सरकारचा निदारा करायला तो निघाल्याला त्यामुळे त्याला महत्त्वच द्यायचं नाही आता तुम्ही विचारलं म्हणून सांगावं लागलं असं त्याला मी आता महत्त्व द्यायचं बंद केलं की ज्याला गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचं आयुष्य आणि भविष्य कळत नाही तो वाटोळच करा करायचं कळतं आणि त्यांनी विशेष म्हणजे त्यांनी ओबीसीचं सुद्धा वाटलं केलं ओबीसीचे बोरगरिबांचे कोण आहेत कोण ओबीसीच्या गोरगरीबाचे अधिकारी झाले यांनी होऊ दिले कोणचे होऊ दिले कोणत्या तेलेचं आहे का कोणत्या नाव्याचं आहे की कोणाचं एखाद्या कुळीचं आहे का कोणाच्या रचपुताचं आहे का कुठलं कोणाचं कोणत्या बाकीच्या छोट्या ज्या जाती आहेत ना दोन तीनशे मी तुम्हाला असं पाडावं आता काही काही समाज आहे कोळी समाज आहे तिकडचा आपल्या मुंबई पट्ट्यातला कोकण पट्ट्यातला इकडचा आदिवासी समाज आहे सगळा कोण गरीब होऊ दिली यांनी किती जाती सांगू तुम्हाला हां होऊ दिला का सुतार होऊ दिला का कोणत्या जातीचे अधिकारी जा यांनी प्रशासनात होऊ दिले यांनीच वर पडलं सगळं आणि फक्त ओबीसी ओबीसी बोंबोलतो ते त्यामुळे त्याला महत्त्व द्यायचं आता ओबीसी नाही कमी केले आणि मी त्याला गिनीतच नाही गेला आपली जी महत्त्वाची पत्रकार परिषद आहे या दिवशी काही महत्त्वाची घोषणा आहे किंवा आंदोलनाची दिशा ठरवणार आपण मी तीस तारखेला सांगणार पण खूप महत्त्वाचे खुलासे मी त्या पत्रकार परिषदेत करणार आहे मी समाजालाही आव्हान करतो की आता जागा व्हायची वेळ आली बरं झालं त्या छगन यांनी त्याच्या तोंडाने सांगितलं की मी मराठ्याचं वाटोळं करायला लागलोय आहे म्हणून कोर्टाचं म्हणजे मराठा आजपासून पुन्हा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जागा होईल की आपलं हक्काचं आमच्या हक्काचं आरक्षण आहे ओबीसीतलं कुणबीचं ते आमच्या हक्काचं असूनसुद्धा हो अतिक्रमण करायला आहे दडप करायला लागला आहे दबाव आणायला लागला आहे फडोणीचे साथ घेतोय काय हे थोड्या दिवसात लक्षात येईल दबाव घेऊन आपलं मराठीचं वाटोळ करतो काय पण त्याला एक दिवशी मी पुन्हा सांगतो की तुला एक दिवस कळन मराठा ही सरकारपेक्षा मोठा आहे आणि जर का मराठ्यांचा आता तो वाटोळ करायचा प्रयत्न केला की मग मात्र मराठे दंडुके हातात घेणार मग नावेला जण आम्हाला उतरू नको आम्ही दोन वर्ष झालं शांत देते दे। आम्हाला त्या विषयात उतरू नको तू त्यामुळे मी प्रेस तीस तारखेला एप्रिलला घेणार आहे मी परवाच सांगितलेलं आहे की मी तीस तारखेला पत्रकार परिषद घेऊन सगळ्या विषयात समाजाशी माध्यमाच्या माध्यमातून न्यूज चॅनलच्या माध्यमातून माहिती आहे आणि बरेचसे विषय त्याच्यात सांगणार आहे कारण तीस तारखेला सरकारचे तीन महिने पूर्ण होते तीस तारखेला कारण त्यांनी तीन महिन्याचा वेळ मागितला त्यांनी आठ मागण्यापैकी त्यांनी चार मागण्या तात्काळ करू म्हणले होते आणि राहिलेल्या चार मागण्या तीन महिन्यात पूर्ण करू म्हणले होते आता तीस जानेवारीला त्यांनी ते उपोषण सोडलं होतं देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून त्यांचा प्रतिनिधी येऊन त्यांनी ते उपोषण सोडलं होतं त्या चार मागण्या तात्काळ आणि नंतरच्या चारसाठी तीन महिने म्हणजे ते तात्काळ राहिले आणि आता हे वर्षाला सुद्धा तीन महिने पूर्ण झाले कारण त्याच्यात गॅजेट इयर लागू करू आणलेले सगळ्या केसेस वापस घेऊ सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा सगळा विषय त्याच्यात घेतलेला आहे फक्त मराठ्यांनाच आव्हान आहे माझं तुम्ही एकजुट राहाले भुजबळ्यासारखे किती येऊ द्या असले किती गाड विभांत होतं आपण काय टेन्शन घेऊ नका तुम्ही फक्त आपण एकजूट पाहिजेत नसता लेकराबाळाचं वाटळ होईल मराठ्यांना तीस तारखेला मी हे सगळं सविस्तर मराठा समाजासमोर मांडणार आहे आणि पुढची मी काय दिशा आहे ती जाहीर करणार आहे फक्त मराठ्यांना हात जोडून आवं आहे असल्या वळवळ करणाऱ्या बंद दिडायच्या असल्या आपल्याला एकजूट राहावं लागणार आहे नसता तुमच्या डोळ्या देखता तुमच्या लेकराचं वाटळ करायला हे शत्रू टपलेले आहेत छगन भुजबळासारखे यांना वळवळ करून द्यायची नाही जागे राहा आजपासूनच जागे रा। दादा सरकार आपल्या मागण्याशी चाल ढकलपणा कल्पना आहे का उपोषण सोडताना तीन महिन्याची मुदत मागितली होती नंतर तेवीस तारखेला चर्चा हो, चर्चा होणार होती आता अठ्ठावीस था तारखेला चर्चा करण्याचं कर, आश्वासन तुम्हाला दिलंय नेमकं सरकार करत आहे का किती आश्वासन दिले काही केलं तरी मी प्रामाणिक आहे माझ्या समजा आपण वेळ द्यायचा असतो मागितल्यावर म्हणून दिल्या लयत आठून धरायचं नसतं आता दोन वर्ष होत आली किती संयम असला पाहिजे आमच्या आणखीन याच्या त्यामुळं आता तीस तारखेला मी सगळे खुलासे करणार आहे तीस तारखेला काय म्हणतात ना ते सगळे स्पोर्ट काय काय असते ते अल्टिमेटम ते सगळं होणार आणि यांचाही गैरसमज आहे सरकारचा गोड गैरसमज आहे त्यांचा की मराठा आता एक नाही हो मराठा असा आहे तुम्हाला कपाया खाली घाली माहीत बी नाही होणार आणि तुम्हाला चालेल आपलं तुम्हाला मराठा एकदा तीस तारखेला घोषणा झाल्या ठराविक चार पाच विषय आम्ही महत्त्वाचे घेणार त्याचे ते बी शॉर्ट बसणारे यांना सरकारला सुद्धा असे विषय येणार आहेत त्या दिवशी तुम्हाला मराठा एकदा घोषणा तारखेचं झाल्या की मराठा रस्त्यावर दिसणार हे चॅलेंज आहे सरकारला आपण आणि मराठ्यांनाही सांगतो काय असतं बर का आपण भळभळून नाही जायचं कोणाचं सरकारी होती कोण मंत्री आमदार होते काय मागं पळायची गरज नाही कोणाची कधीच असं वाटलं नाही पाहिजे लोकांना की हे जसं वारं असेल तसं मराठी पळत आहेत मंत्री झाला का त्याच्या मागे पळत आहेत आमदार झाला का त्याच्या मागे पळत असलं असलं वागायचं नाही स्वाभिमानी वागायचं लेकरासाठी कट्टर स्वतःच्या लेकरासाठी कट्टर वार वागायचं हे लय महत्वाचं आहे मराठा बांधवाला सांगतो जुनी मन दी जसं वार असेल तसं पळायचं आधी भात पळायचा नाही एका जागेवर ठाम राजायचं आपण आपला तोटा झाला तरी एका जागेवर फायदा झाला तरी एका जागेवर इतकं स्वाभिमानाने कट्टर वागायचं मराठी उभं जेव्हा मंत्री की पळ तेव्हा आमदार आला की पळ इथून पुढच्या काळात असलं नवायचं स्वाभिमानानं वागायचं ना आपल्या वा लेकरं मोठे करायचं यांना आपल्या मराठ्यांच्या लेकराचं वाटप होऊ द्यायचं नाही आणि सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना सांगतो भाजपच्या मराठ्यांना सुद्धा आरक्षण लागणार आहे काँग्रेस शिवसेनेच्या मराठ्यांना आरक्षण लागणार आहे एक जीवन राहायचं शिका एक दिवस राजकारण करायचं शंभर टक्के करायचं एक दिवस करायचं पण नंतरचा काळ जातीसाठी लेकरासाठी द्यायचा बघा तो छगन भुजबळ आहे कसं वाटोळ करायला निघाला आपल्या लेकराचं कोर्टात जाईल म्हणून तुम्ही काय मजा बघणार का, का? तुमच्या जातीच्या लेकराचं वाटवळं होताना पक्ष नेता मंत्री हेच बघत राहून वाटोळ करणार का जातीचं पुढच्या काळात हे कधीच होऊ द्यायचं जातीचा हो जाती लेकराचा प्रश्न आला ना लगेच एका बाजूला व्हायचा ताबडतोब कारण पक्षसुद्धा ना टोचित जात तुमच्या मंत्र्या आमदाराची कामं टोचित जातून घ्यायची अजिबात आमच्या जातीचं वाटोळं होऊ देऊ नका त्या छगन भुजबळच्या ऐकून ते प्रत्येक पक्षातल्या भाजपपासून सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या आमदारांनी मंत्र्यांनी सांगितलं पाहिजे आणि मी खंबीर आहे ना यांना कळलं दादा छगन भुजबळ यांनी शिंदे समितीबाबत एक वक्तव्य केलेलं आहे ते असे म्हणाले की शिंदे समितीने अठ्ठावन्न लाख नोंदी तपासल्या नसून फक्त अठ्ठावन्न नोंदी तपासल्या याबाबत आपली प्रतिक्रिया नाही मी त्या छगन भुजबळला नाही महत्व देत त्याला महत्त्व द्यायचं किती काय करायचं हे आपल्याला तर लक्षात आलं पाहिजे आता तो कामातून गेलेला माणूस आहे सध्या म्हणजे तेव्हा सांगा ना एखादं किसळ्या लोक उतरं असताना तसं झालेलं आहे त्याला काही सुचत नाही काय बोलावं आपण काय करतो आपण किती मोठे मंत्री होतो एका पक्षाचे किती ज्येष्ठ आपण येते आपलं वय किती आहे आपण एखाद्या गरीब जातीविषयी मराठ्यांच्या किती आक्कासानं वागतो किती भावनेनं वागतो याचं अक्कल त्याच्याकडं नाही आहे त्याच्यामुळे त्याला महत्त्व देणं आम्ही कमी करून टाकला त्यामुळे आम्हाला माहिती आहे किती नोंदी शोधल्यात किती तपासल्यात सरकार किती काम करते हे आता सरकारच्या विरोधात गुपचिप काड्या करायला लागल्या त्यामुळे अशाला महत्त्व द्यायचं नाही सरकारने त्याला ओळखून घेतलं आता की गुपचिप काड्या करायला लागल्या आतून त्याला असं राज्य शांत राहिले जमत नाही त्याला राज्य उचकून देणं जाती जाती तेल निर्माण करणं द्वेष पसरवणं जातलं ते हे त्याचा उद्देश होईल सरकारनं ओळखेला आणि मराठीने तर पाहिल्याच ओळखी लिहिलं त्याला नाही महत्त्व देत नाही म्हटलं की जे जात प्रमाणपत्र वाटप झालेत आणि ज्यांच्या जात वैधता प्रमाणपत्र बाकी आहेत या सर्वांची हायकोर्टात काय हे अपील केलेलं आहे आणि त्यांची चौकशी होईल हां मी आताच म्हणलो नाही इतका नासका नीच अवलदीचा माणूस येऊ इतका नीच नीचावलीचा माणूसच या पृथ्वी तलावर फायदा नाही होणार कधी म्हणजे गोरगरीब मराठ्यांना आरक्षण आहे हक्कच आहे आमचं कोणाचा बाप कुठं गेला तरी ते रद्द होत नाही हा त्याची काळजी करू नका म्हणा पण किती नीच वृत्ती आहे याच्यातून मराठ्यांनी सावध व्हायला पाहिजे आपल्याला उच्चिक आरक्षण मिळालं तर हे कोर्टात चालला इतका हरामी आहे <णनागारेथा> याच्यासारखा हरामी माणूस असू शकत नाही त्यांना आरक्षण मिळालं त्यावेळेस आम्ही कोर्टात गेलो मराठ्यांनी सावध व्हा आता इथून आपल्याला आरक्षण आत्ता मिळालं आपल्या लेकराचं कल्याण व्हायला लागलं तर ह्यो आपल्या लेकरांच्या अंगणात विष काला लागला इतका नीच वृत्तीच्या माणसाला मराठ्यांनी आता जागो व्हायला पाहिजे याच्या याच्या विरोधात कारण यांनी जर असं केलं तर मराठ्यांनी सुद्धा इथून पुढं मंडल आयोग चॅलेंज करून सगळं याच्यामुळं ओबीसीचा दिदारा होणार ना मग मंडल आयुक्त चॅलेंज होणार यांचा दहा दहा वर्षाला सर्वे झालेला नाही मग आम्ही सुद्धा सगळं काढणार हा जर कोर्टात गेलेला असला आता गेलाय का नाही मला माहीत नाही पण हे जर गेलेला असला तर मराठ्यांनी आता सावध आपल्या लेकराला उलसिक अन्न मिळायला लागला आता तो हिसकून घ्यायला लागला किती नीच वृत्तीचा मनुष्य हो। याच्यामुळं ना पुढं यांचं बी आरक्षण मग आता चॅलेंज करायचं याला सुद्धा सुट्टी द्यायची अजिबात नाही कारण तो बोगसंटल कमिशन आहे त्याने बोगस जाती आरक्षणात घातले सोळा टक्के वरचं आरक्षण बी बोगस घातलेलं आहे मग त्यांनी मग यांच्या सुद्धा मराठ्यांना मागं लागायचं इथून पुढं एकजूट राहा पुन्हा एकदा म्हणून मी तीस तारखेला प्रेस ठेवलेली मी उद्याच्या तीस तारखेला एप्रिलला आंतरवालित पत्रकार परिषद परिषद ठेवली यांना ठेप्याला आणावं लागणार आहे कारण ह्यो इतका नासका माणूस आहे याला दुसऱ्याच्या लेकराचं वाटोळं करण्यात याला आनंद वाटतोय छगन भुजबळ आज माझ्या गोरगरीब मराठ्यांचे लेकर अधिकारी बनायला लागले आमचा हक्काचं आरक्षण घ्या आणि कोण मी कोणाच्या चा बापाला चालीज होत नाही तू टेन्शन घेऊ नको ना तू किती जा पण याच्यातून मराठ्यांना अर्थ घ्या आपल्या लेकराला कुठं अन्न मिळायला लागले आज नोकऱ्याला लागायला लागले शिक्षणात चालले तर ह्यो कोर्टात जायला लागला यांनी दोन मागं सुद्धा असंच केले सोळा टक्के आरक्षण मिळालं त्यावेळेस यांनीच मराठीचं वाटव केलं म्हणून सगळ्या पक्षातल्या मराठी शान व्हा म्हणजे भाजपमधल्या मराठ्यांना सुद्धा आरक्षण लागतं आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या मराठ्यांना सुद्धा शिवसेनेच्या मराठ्यांना सुद्धा आरक्षण लागतं म्हणून सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी शानवा यांनी सोळा टक्के मागचं घातलं तेरा टक्के दिल्यानं घातलं दा, आता दहा टक्के चॅलेंज करी आता कुंबीचं चॅलेंज करून म्हणतोय म्हणजे ह्यो किती मोठा मराठ्यांचा शत्रू आहे हे मराठ्यांनी आता पहिलं समजून घ्या नसता तुमच्या डोळ्यात एकता तुमच्या लेकराचं मराठ्यांचं वटुळ होईल याला आपल्या लेकराला आनंदाचा आलेला घास आपले लेकर अधिकारी झालेले बघवत नाहीयेत इतका जातीनं ना बरबटलेला माणूस होईल प्रचंड जातीवादी आम्ही नाही जातीवादी ज्यावेळेस मुलीला शिक्षण मोफत केलं ना आम्हीच करायला केलंय त्यावेळेस आम्ही सगळं सगळ्या जाती त्या लेकराला द्या लेकीबईंना काय केलं नुसतं मराठ्यांच्या मुलीला मोफत शिक्षण नको तर सगळ्या जातीच्या जा द्या ही वृत्ती आमची संस्कारात आमच्या आणि छगन भुजबळचा फरक ते म्हणजे ना कुठं चिवडी धागंदरीला जाऊ हो शंभर टक्के ना हे बघ छगन भुजबळ तुला सांगतो माणसाला ना माणूस म्हणून जागता आलं पाहिजे लोकाच्या लेकरात जर अन्न तो जर विष कालायचा प्रयत्न केला ना वाईट मरणानं माथारपणाला मारावं लागत ती परंपरा आहे नेहतीला मान्य नाही वाईट मरण येईल असं वागू नको तुझं मरण तुला मरणाने नाही आणणार आम्ही नाही मारणार आम्ही गोव्यात दगड नाही आण तुला काही समजत नाही मी तुला कोर्टात जाय तू गेला की जर ओ विशेष सगळं देशातलंच नाही चॅलेंज केलं ना तर आपलं बी नाव बदलून माया लेकराचा गरिबाचा दिदारा केला की तो एकट्यामुळं सगळ्या ओबीसी आरक्षणाचा मी दिदारा केला म्हणून समजू ध्यानात ठेवतो